हिरवं रान दिसलं की चरावंसं वाटतं. खरं सांगू तुम्हाला, या वयात सुद्धा प्रेम करावंसं वाटतं. आमच्या हे दुरून चोरून पाहायचंच होतं, महिनान महिना वेगळं राहायचंच होतं. नव्हता टीव्ही, नव्हते फॅशन चॅनल तेव्हा, गाणं ऐकत नुसतं पडून राहायचंच होतं. आता तर चॅनलवर सारं सारं पाहून खरं सांगू तुम्हाला, हिरवं रान दिसलं की चरावंसं वाटतं. या वयात सुद्धा प्रेम करावंसं वाटतं. बघा, <laughs> दुडू दुडू तिच्या मागे धावसं वाटतं, दुडू दुडू तिच्या मागे धावसं वाटतं. कुणी पाहत तर नाही ना म्हणून हळूच मागे वळून पाहावंसं वाटतं. धाक धूक होत असते अजूनही हृदयात, धाक धूक होत असते अजूनही हृदयात. दिसताच ती जीव होतो वर खाली, पाठीवर मोकळे भुरभुरणारे केस, पाठीवर मोकळे भुरभुरणारे केस पाहून मन कसं वाऱ्यावर उडतं. मांजर होऊन मांजर होऊन दूध प्यावंसं वाटतं. कोणी पाहत तर नाही ना म्हणून हळूच मागे वळून पाहावंसं वाटतं. दोन येण्या घट्ट असायच्या तेव्हा, हातात हात घेता आलाच नाही जेव्हा. आता तर घट्ट बिलगून, आता तर घट्ट बिलगून फिरावंसं वाटतं. खरं सांगू तुम्हाला, हिरवं रान दिसलं की चरावंसं वाटतं. या वयात सुद्धा प्रेम करावंसं वाटतं. मनात येतं आमच्या वावे स्वार लाटावर नाजूक पिरिमाच्या. कोणी म्हणे नका, कोणी म्हणे नका, याची झाले साठी बुद्धी नाटी. पण पान पिकलं तरी हिरवळ आजूबाजूला पाहून चरावंसं वाटतं. खरं सांगू तुम्हाला, हिरवं रान दिसलं की चरावंसं वाटतं. या वयात सुद्धा प्रेम करावंसं वाटतं, या वयात सुद्धा प्रेम करावंसं वाटतं. धन्यवाद.